ओम नमः शिवाय. नमस्कार सगळ्यांना. माझ्या Annapurna by Kavita Nehare या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. मी आज बनवणार आहे एकदम स्वादिष्ट आणि घरगुती रेसिपी, जी तुम्हाला नक्की आवडेल. आज आपण शिकणार आहोत एकदम सोपी आणि चविष्ट दही मिरचीची रेसिपी. ही रेसिपी खूपच चमचमीत आणि चवदार आणि चविष्ट लागते. यासाठी लागणारे साहित्य: 250 ग्रॅम मिरच्या, ह्या मी धुवून सुकवून ठेवल्या आहे. आता तुम्ही म्हणाल मिरच्यांची भाजी कशी बनणार, पण ह्या मिरच्या तिखट नसतात, पण याची भाजी खूप चविष्ट लागते दह्यामध्ये. तर त्यासाठी लागणारे साहित्य: 250 ग्रॅम मिरच्या, 250 ग्रॅम दही, 2 चमचे धना पावडर, 1 चमचा तीळ, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा जिरं, 50 ग्रॅम शेंगदाणे भाजून घेतलेले, अर्धा चमचा मोहरी, 10 ते 15 पाकळ्या लसणाच्या आणि कोथिंबीर. तर चला सुरू करूयात रेसिपी. हिरव्या मिरच्या धुवून कोरड्या करा, मधोमध चिरून बी काढा, स्लाइस करून तुम्ही कट करू शकतात. अशा मी ह्या सगळ्या मिरच्यांना मध्ये स्लाइस करून कट केल्या आहे, काही डायरेक्टही कट केल्या आहेत. आता कोथिंबीर कट करून घेते. नेक्स्ट स्टेप, शेंगदाणे कुटून घेऊया. तुम्ही मिक्सरमध्ये ग्राइंडही करू शकता. एका कढईत तेल ठेवूया, त्यात जिरे मोहरीला तडका देऊया. त्याच्यात टेचून घेतलेलं लसूण टाकूया, त्याला परतूया चांगलं. 1 मिनिट परतून घेऊया चांगलं. थोडं अर्धा मिनिट परतल्यानंतर याच्यात व्हाईट तीळ ॲड करूया. त्यानंतरही चांगलं परतून घेऊया. आता यात मिरच्या टाकूया कट करून घेतलेल्या. ह्या मिरच्या तेलात परतून घेऊया 3 ते 4 मिनटं मऊ होईपर्यंत.
ह्या मी चांगल्या परतून घेतल्या आहे. ह्या परतवत राहायच्या. एक 3 ते 4 मिनटं परतून घेऊयात. त्याच्यामध्ये धनेपूड टाकूया, त्यानंतर हळदी टाकूया, त्यानंतर शेंगदाण्याचं कूट, त्यालाही चांगलं परतून घेऊया. शेंगदाण्याचं कूट टाकल्यानंतर 1 ते 2 मिनटं परतून घ्यायचं आणि शिजवून घेऊया. त्यात दही ॲड करूया 250 ग्रॅम, त्यालाही चांगलं दही टाकून झाल्यानंतर मीठ टाकायचं आपल्या चवीप्रमाणे आणि त्याच्यानंतर तडका देऊया. हा आपला तडका तयार आहे. त्याच्यात कोथिंबीर, 1 चमचा काश्मीरी लाल तिखट, यांनी चवही येते आणि दिसायलाही सुंदर रेसिपी दिसते. त्यानंतर आपण याला परतून घेऊया परत. ही आपली अशी रेसिपी ऑलमोस्ट तयार झालेली आहे. त्याच्यानंतर याच्यावर 2 ते 3 मिनटं झाकण ठेवून याला शिजवून देऊया. त्याच्यानंतर आपण प्लेटिंगची तयारी करूया. ही तुमची दही मिरचीची रेसिपी, स्वादिष्ट रेसिपी तयार आहेत. यामध्ये आपण एक प्लेटिंग करून तांदळाच्या भाकरीसोबत, चपातीसोबत खूप छान लागते.
आणि हो, जर तुम्हाला घरगुती चव आवडत असेल आणि माझं चॅनल आवडत असेल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर नक्की प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीजची सूचना तुम्हाला लगेच मिळेल. माझ्या रेसिपी पहा, ट्राय करा, कमेंट्स करा आणि तुमचा फीडबॅक नक्की द्या. आणि आणखी चविष्ट रेसिपीसाठी Annapurna by Kavita Nehare सोबत राहा. पुढच्या व्हिडिओत भेटूया नव्या रेसिपीसोबत. तोपर्यंत हॅपी कुकिंग.